नमस्कार आपण पाहतात सह्याद्री न्यूज आवाज महाराष्ट्राचा आता प्रतिक्रिया देण्या म्हणजे मग प्रतिक्रिया देतो आता का आईशक, काय अंदाज घ्यायचा राहिला सर कशाचा अंदाज घ्यायचा राहिला एवढच कि माझ्या आयुष्यात जेवढा वेळ दिला तुम्ही काय कमवलं असा एक विचार निवडणूक ठीक आहे पण त्यामुळे मी आज नाही मला वेळ द्या मुभा द्या द्या परवा नक्की त्या संध्याकाळ पण मी आज जरा थोडस जाणवलं पाणी आलं तुमच्या शेजारी होत्या भावनिकपणा मोठं दिसलं तुमच्या डोळ्यात त्याच नेमकं कारण लोक कशाकडे बघून मत देतात हेच कळत पैसेच पाहिजे असते पैसेच कमवू ना शिव्या द्यायचे शिव्या देऊ भ्रष्टाचार करायच भ्रष्टाचार करू ना नीट नीट आपण मागतो

काढला का तुम्ही मागील ज्यावेळेस पराभव झाला होता त्याचा फक्त एकच मागच्या वेळेस मला जे पटत नाही ते मी करत तीन महिन्यात कोणी राजीनामा दिला नसत दाखवा एक कोणी कुन... कोणी पण दाखवा तिथून ती तीन महिन्यात राजीनामा देतो मी पहिले तीन महिने का मला पटत नाही जे पटत कोणी पण नाहीतर आज मला सांगा परिस्थिती काय वेगळी असते आज कोण कोण आमदार असते जे आज आहेत ते नसते हे नाही पण ज्या ज्या लोकांनी माझे त्यांना के सल्यूटच केलं पाहिजे